Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण जया एकादशी 2025 शुभ मुहूर्त, महत्त्व व उपाय काय करायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. जया एकादशी एक महत्त्वपूर्ण व्रत आहे जे माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्ष ह्या तिथीला साजरे केले जाते. हिंदू धर्मामध्ये एकादशी व्रत हे विशेष मानले जाते. एकादशी ही दर महिन्यात 2 वेळा येते, एक शुक्ल पक्ष व दुसरी कृष्ण पक्षमध्ये. ह्या एकादशीला अन्न व पाणी काही सुद्धा सेवन केले जात नाही. ह्या दिवशी साधक सकाळी लवकर उठून श्री हरी विष्णू ह्यांची पूजा अर्चा करतात. जया एकादशी ही माघ महिन्यामध्ये शुक्ल पक्ष ह्या तिथीला साजरी करतात. ही एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित आहे. धार्मिक मान्यता अनुसार ह्या दिवशी व्रत व पूजा अर्चा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळून मोक्ष मिळतो. असे म्हणतात की जी व्यक्ती एकादशीचे व्रत करते तिला पुढच्या जन्मामध्ये दिव्य सुख व विष्णू लोकमध्ये स्थान प्राप्त होते. चला तर मग बघूया 2025मध्ये जया एकादशी कधी आहे, तसेच विष्णू पूजा करायची शुभ वेळ व महत्त्व काय आहे. जया एकादशी व्रत 2025 तिथी. हिंदू धर्मानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशी 7 फेब्रुवारी रात्री 9 वाजून 26 मिनिटापासून सुरू होत असून तिथी समाप्ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच 8 फेब्रुवारी रात्री 8 वाजून 15 मिनिटांनी होत आहे. म्हणून जया एकादशी व्रत 8 फेब्रुवारी 2025 शनिवार ह्या दिवशी आहे. जया एकादशी व्रत 2025 पूजा शुभमुहूर्त. पंचांगानुसार जया एकादशीच्या दिवशी शुभमुहूर्त ब्रह्ममुहूर्त सकाळी 5 वाजून 21 मिनिटापासून सकाळी 6 वाजून 13 मिनिटापर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी 2 वाजून 26 मिनिटापासून 3 वाजून 10 मिनिटापर्यंत आहे. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6 वाजून 3 मिनिटापासून ते 6 वाजून 30 मिनिटापर्यंत आहे. निशिता मुहूर्त रात्री 12 वाजून 9 मिनिटापासून ते 1 वाजून 1 मिनिटापर्यंत आहे. जया एकादशी व्रत पूजा विधी. जया एकादशी ह्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मग भगवान विष्णू यांच्या मूर्तीला गंगाजलनी अभिषेक करून त्यांना पिवळ्या रंगाचे वस्त्र, चंदन, फुलं व धूप दीप अर्पित करा. भगवान विष्णू यांना फळ, मिठाई व तुळशीचा भोग दाखवावा. मग विष्णू मंत्र जाप करून व्रतकथा वाचावी.
जया एकादशी व्रत महत्व. धार्मिक मान्यता अनुसार जया एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळून मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी व्रत केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी व शांती प्राप्त होते. हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. जया एकादशीला करा हे उपाय. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू व माता लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावून विधीपूर्वक पूजा करावी. त्याचबरोबर भगवान विष्णू चालिसाचे वाचन करावे. त्यामुळे भगवान विष्णू यांची कृपा मिळते, त्याचबरोबर धनलाभसुद्धा होतो. जया एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पिवळ्या रंगाचे फळ व फूल अर्पित करावे. भगवान विष्णू यांना पिवळा रंग अतिप्रिय आहे, त्यामुळे त्यांना पिवळे वस्त्र, पिवळे फळ, पिवळे फूल अर्पित केल्याने ते प्रसन्न होऊन सुखसमृद्धी व आशीर्वाद मिळतात. जया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्याबरोबर तुळशी माताची पूजा करणे शुभ मानले जाते. तुळशीसमोर तुपाचा दिवा लावून भगवान विष्णू यांचा मंत्र जाप करावा व भगवान विष्णू यांना तुळशीपत्र अर्पित करावे. त्यामुळे श्रीहरी प्रसन्न होतात व जीवनामध्ये विविध कष्टापासून मुक्ती मिळते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.